तो मग मला मोदीजींना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही परदेशात जातात, बायडनला मिठ्या मारता, यांना मिठी मारता, त्यांच्याशी हस्तांदोलन करता, बाजूला उभे राहतात, अभिमान वाटतो आम्हाला, आमच्या देशाचा पंतप्रधान आहे. पण तेव्हा तुमची ओळख जी केली जाते प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, तेव्हा तुम्ही आमच्या देशाचे पंतप्रधान म्हणून जाता की इंडियन मुजाहिदीनचे प्रधान सेवक म्हणून तिकडे जाता? आता येत्या एकतीस आणि एक तारखेला मुंबईमध्ये आपल्या इंडिया म्हणजे विरोधी पक्ष नव्हे, होय आम्ही विरोधी पक्ष आहोत, जे लोकशाहीचा गळा घोटू इच्छित आहेत त्यांचे विरोधी पक्ष आम्ही आहोत. जे आमच्या भारत मातेला पुन्हा गुलाम बनवू इच्छितात त्यांचे विरोधी आम्ही आहोतच आणि राहणारच. त्यांना कदापि पुन्हा भारत मातेच्या हातापायात बेड्या घालायला आम्ही देणार नाही. पण ही इंडियाची बैठक होते आहे, आता त्याच्यावरून सुद्धा मोदींनी टिप्पणी केली. किती माणसं एक आत्ममग्न असू शकतात. इंडिया म्हणजे इंडियन मुजाहिदीन की काय वा, लगेच तुम्ही इंडियाला माझ्या भारत मातेला भारत माता, इंडिया, हिंदुस्थान आमच्या देशाची नाव आहेत. आणि म्हणून मी गेल्या वेळेला कुठेतरी भाषण करताना बोललो होतो, मग मला मोदीजींना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही परदेशात जातात, बायडनला मिठ्या मारता, यांना मिठी मारता, त्यांच्याशी हस्तांदोलन करता, बाजूला उभे राहतात, अभिमान वाटतो आम्हाला, आमच्या देशाचा पंतप्रधान आहे. पण तेव्हा तुमची ओळख जी केली जाते प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, तेव्हा तुम्ही आमच्या देशाचे पंतप्रधान म्हणून जाता की इंडियन मुजाहिदीनचे प्रधान सेवक म्हणून तिकडे जाता? आणि आपण एकत्र आलेलो आहोत. ज्या ज्या काही वाईट रूढी परंपरा, एक तर पहिल्या प्रथम सांगतो, माझे आजोबा हे नास्तिक नव्हते, अजिबात नव्हते. आमच्या घरात म्हणजे अगदी पूर्वापार देवीची पूजा, जगदंबेची पूजा, आमच्या एकविरा मातेची पूजा ही व्यवस्थित होते. सगळे हिंदू सण साजरे होतात. पण आजोबांच्या डोक्यात तिडीक जी जायची ती सगळी ढोंगबाजी, अंधश्रद्धा, वाईट रूढी परंपरा यांच्या विरोधात, यांच्या विरोधात. म्हणजे देव आणि मी, माझा देव आहे तो माझ्या देवामध्ये आणि तू म्हणजे त्यांच्यात आणि माझ्यामध्ये मध्ये बडवा कशाला पाहिजे? मी माझ्या देवाशी बोलेन. आणि वाईट रूढी परंपरा ज्या होत्या, मग त्या हुंडाबंदी असेल, हुंड्याची पद्धत असेल, विधवा केशरोपण असेल, याच्या विरुद्ध माझ्या आजोबांनी जे लढे दिले ते लढे त्यांच्याकडनं मी ऐकलेले आहेत, माझ्या वडिलांकडनं ऐकलेले आहेत. आणि तेव्हा आमचं घर म्हणजे जसं विंचवाचं विराट पाठीवर, जसं विंचू म्हणतात, पण विंचू आहोतच, जिकडे जिकडे आम्ही दिसेल तिकडे नांगी मारतोच मारतोच.
पण विंचवाचं बिऱ्हाड जसं पाठीवर असतं तसं घेऊन माझे आजोबा सगळीकडे फिरायचे. अनेक वेळेला असंही व्हायचं की एखाद्या गावात गेल्यानंतर माझी आजी, जिला मी कधी बघू शकलो नाही कारण माझ्या जन्माच्या आधीच ती आमच्या आपल्या गेली, ती जरा कुठे चार दोन भांडी वगैरे मांडून स्वयंपाकाची तयारी करायची, तोपर्यंत आजोबा गावामध्ये जाऊन यायचे आणि सांगायचे चल इकडे आपल्या काही जुळत नाहीये, पुढच्या गावी जुळत. अशी सगळी भटकंती करत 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 मुंबईमध्ये येऊन आमचं घराणं इकडे स्थिर स्थावर झालं आणि त्याच्यानंतर जे काय आहे ते तुमच्या समोर आहे. पण एकही लढा असा नाही, मग तो संयुक्त महाराष्ट्राचा असेल आणि आता तर आहेच ना, कधीही ठाकरे घराणं पाठी राहिलेलं नाही, सगळ्यात पुढे राहिलेलं आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा पहिले जे पाच होते त्याच्यामध्ये माझे आजोबा हे सेनापतीसारखे पुढे होते. तेव्हा कुठे होती ही सगळी बाकीची लोक जी आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करतात? अरे तुमची घराणी होती तरी का तेव्हा? कुठे होती? अगदी भारत माता की जय म्हणून जो काय आता कंठशोष करतात बेंबीच्या देठापासून, आपल्याला वाटतं अरे आपण पण असे हरावून जातो की बाप रे बाप, यांच्यासारखे देशप्रेमी हेच. काय संबंध तुमचा माझ्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याशी तुमचा संबंध काय होता? काढा ना इतिहास काढायचा ना, घराणेशाहीचा काढतात तसं तुमच्याही राजकीय घराण्याचा काढा. काय तुमचा संबंध होता कुठे? कित्येक कोसो मैल दूर तुमचे सगळे तेव्हाचे कार्यकर्ते होते. संयुक्त स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी कधी भाग घेतला नाही, अजिबात नाही. आणि आता सगळेजण तुम्ही आमची आदर्श पुसून टाकतायत. आणि दुसरी गोष्ट काय होतं, हे जर आपण मगाशी तुम्ही बोलताना बोलला ती खबरदारी आपण घ्यायला पाहिजे सगळे. इतिहासाची मडी उकरून काढायची, काढा मडी उकरून काढा, काय मिळणार त्याच्यामध्ये? कवट्या आणि हाडं. आणि त्याच्यावर आमच्यामध्ये भांडणं होतात. एक लक्षात घ्या की आता नितीन बानुगडेंनी सगळा इतिहास सांगितला असेल, पण ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावरती आक्रमण झालं, हिंदवी स्वराज्यावरती आक्रमण झालं, मग ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला असेल, त्यांच्यानंतर असेल, अगदी छत्रपती संभाजीराजांच्या वेळेला असेल, पण ज्यांनी ज्यांनी आक्रमण केलं, औरंगजेब सुद्धा आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य संपवायला आला, तो पुन्हा तख्त त्याला दिसलं नाही, त्याचं थडगं महाराष्ट्राने बांधलं. छत्रपती शिवाजी महाराजांना संपवायला अफजल खान आला होता, त्याचं थडगं हे प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधलं गेलेलं आहे. जो जो कोणी या हिंदवी स्वराज्यावरती आणि भगव्यावरती चाल करून आला त्याची थडगी महाराष्ट्राने बांधलेली आहे. हे त्या महाराष्ट्रावरती आणि हिंदवी स्वराज्य किंवा भगव्यावरती चाल करून येणाऱ्यांनी लक्षात ठेवावं. आम्ही कोणावरती वार करत नाही, पण आज मैत्री दिन आहे, मित्र म्हणून मिठी मारली आणि तुम्ही जर का पाठीत वार करणार असाल तर मग कोथळा बाहेर काढावाच लागेल. हे शिकवणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत.